नमस्कार, पुन्हा एकदा माझ्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. आणि आज खूप लेट ब्लॉग चालू केलेला आहे मी आणि आत्ता वाजलेले आहे संध्याकाळचे सात आणि आयुताचे बाबा गेले आहेत घरी जेवायला आणि मी दुकानात बसलेले आहे. आयुता आज घरीच आहे कारण का आयुताची आजी आहे त्यामुळे तिनं घरीच आहे. मी वांग्याची भाजी बनवत आहे. तर अशा प्रकारे वांगे मी चिरून घेतलेले आहेत, असे चिरलेले आहेत. आणि इकडं खोबरं आहे, शेंगदाणे भाजून मस्त घेतलेले आहे. हे आहे लसूण बारीक केलेला आहे, हा अद्रक आहे, कोथिंबीर आहे आणि कढीपत्ता. हे सगळं मी मिक्सरमधून काढून घेणार आहे आणि त्याच्यामध्ये घरचा काळा तिखट आणि हळद हे सुद्धा टाकणार आहे याच्यामध्ये. तर आम्ही वांग्याची भाजी करत आहे आणि इकडं गरम पाणी करायला ठेवलेलं आहे, कारण का कुठल्याही पातळ भाजीमध्ये जर आपण गरम पाणी करायला ठेवलं ना, म्हणजे गरम पाणी टाकलं ना, तर का नाही भाजी एकदम सुंदर होते. तर चला आता आपण हे सगळं मिक्सरमधून काढून घेऊया आणि नंतर तुम्हाला भेटते. आता ही पाण्यातले वांगे मी सगळे काढून घेते, असे अशा प्रकारे काढून घेते आणि ही सगळं मी का नाही बारीक करून घेतलेलं आहे, तर ते आपण सगळं काढून घेऊया. आणि इथं आहे हळद आणि काळं तिखट, हे घरगुती काळं तिखट आहे, त्याला मी सगळ्याला असं मिक्स करणार आहे. हातानेच मिक्स केलं का खूप छान होतं, मिक्स केलं जातं ह्याच्यात सगळं पूर्ण असं. आणि इकडं मी तेल गरम करायला ठेवलं आहे कढईमध्ये, कारण का आपण वांगे भरून लगेच तेलामध्ये सोडणार आहोत. अशा प्रकारे तिखट ही सगळं मिक्स केलेलं आहे आणि त्याच्यामध्ये मीठ टाकायचं राहिलेलं आहे, तर असं आपण एक चमचाभर मीठ टाकणार आहोत. अंदाजे टाकायचं आपल्याला जेवढं लागते ते, चवीनुसार मीठ. आता ह्या याला आपण मस्त असं मिक्स करून घ्यायचं. मीठ विसरलं होतं याच्यामध्ये टाकायचं, तर मीठ टाकलेलं आहे. आणि आता मस्त असं भरून घ्यायचं व्यवस्थित आणि खूप सुंदर होतं हे. हे अशा प्रकारे छान भरून घ्यायचं, आता ठेवायचं हे असं पूर्ण, हां पूर्ण असं भरून घ्यायचं आहे. मी आता हे सगळं भरून घेते आणि हा जो मसाला उरतो ना बाकीचा तो आधी तेलामध्ये टाकायचा, म्हणजे का नाही हा मसाला पूर्ण थोडासा परतला जातो, कारण का का नाही मी ह्याच्यामध्ये ओलं खोबरं टाकलेलं आहे आणि त्याला भाजलेलं नाही आहे, फक्त शेंगदाण्याला भाजून घेतलं होतं. आणि लसूण पण आहे ह्याच्यामध्ये, लसूण अद्रक ह्याचा थोडासा फ्लेवर कसा हे होतं. तर आता ही एवढं एवढं का नाही उरलेला आहे मसाला, तर आपण ही तेलामध्ये टाकणार आहोत असा.
पूर्ण असं तेलामध्ये सोडून द्यायचं आणि हे असं हलवून घ्यायचं छान मस्त परतू द्यायचं. हे थोडासा का नाही लसण अद्रक हे कच्चं टाकलेलं आहे का त्याला मस्त का नाही त्याचा म्हणजे का नाही वास जाईपर्यंत थोडासा परतून घ्यायचं, म्हणजे खमंग लागते
वेगळा कलर
छान असं. आणि हे आयुताने पकडलेला आहे कॅमेरा आमचा, मस्त छान एकदम सुंदर होती भाजी.
हे आती मसाल्याचा वास पण खूप खमंग दिसतोय. तसंच का वाटायला कच्चा.
दिस वास दिसत नसतो, खमंग येत असतो वास.
हा हा, असंच म्हणेल ती तू मग वांग्याला लावतेस मला.
तर तेल सुटेपर्यंत अशा प्रकारे आपण मसाला परतून घेतलेला आहे आणि याच्यामध्ये आता आपण टाकणार आहोत वांगी. तर अशा प्रकारे हे वांगे याच्यामध्ये गेलेले आहेत आणि ह्याला पण मस्त वाफ येईपर्यंत परतून घ्यायचे. हे ह्याला काय करायचं माहिती आहे का, आता हे मसाले मी जास्त वेळ परतले नाही, कारण का आपण याच्यावर आता असं व्यवस्थित झाकून ठेवणार आहोत. झाकल्यानंतर मस्त का नाही बारीक गॅसवर प परतून घ्यायचे आणि वरती पाणी ठेवायचं. म्हणजे काय होतं माहिती आहे का, हे मस्त वाफलले जातात, तेलामध्ये परतले जातात हे म्हणजे वांगे. तर ही मी प्लेट ठेवलेली आहे आणि ज्यामध्ये मी का नाही सगळं मसाला वगैरे कालवला होता का त्याच प्लेटमध्ये मी का नाही पाणी गरम करून गॅसवर ठेवलेलं आहे. म्हणजे ती बारीक आणि गॅस खूप बारीक केलेला आहे, म्हणजे का नाही मस्त का नाही ते वांगे छान तेलामध्ये मसाल्यामध्ये मस्त परतले जातात आणि टेस्ट पण खूप छान लागते. अशा प्रकारे आपली भाजी एकदम रेडी झालेली आहे, मस्त सुंदर खूप घट्ट.